राम राम मंडळी, तर आज आम्ही आलोय बघा म्हैसूरच्या विंटेज कार कलेक्शनलाच, म्हणजे payana या म्युझियमला. आता तुम्ही बघू शकताय या म्युझियम समोरूनच म्हैसूर आणि बेंगलोरचा हा मेन हायवे गेलेला आहे बघा. आता आपण आत एंटर करूया आणि एंटर केल्या गेल्या पहिला इथं आपल्याला तिकीट काढावं लागतंय बघा. आणि तिकीट आहे पन्नास रुपये पर पर्सन. आणि इथं बाहेर डिस्प्लेला एक विंटेज कार ठेवली आहे बघा, स्टँडर्ड हेलर्ड एकोणीसशे बासष्टचं हे काहीतरी मॉडेल आहे. आता आत एंटर केल्या केल्या तुम्हाला पहिला म्युझियमचं मिनी मॉडेल दिसेल बघा. बाई थर्मोकॉलचं याने करून ठेवलेलं आहे बाहेर. तर चला आता आपण आत एंटर करूया. तर आत एंटर केल्या केल्या तुम्हाला इथं असं चाकं दिसतील बघा. आणि ते एक बोर्ड पण लावण्यात आलेला आहे इव्होल्युशन ऑफ व्हील्स म्हणून, म्हणजे जुन्या काळापासून ते नवीन काळापर्यंत चाकं कसं बदलत गेली याचा त्यांनी तिथं बोर्ड लावलेला आहे. आणि त्यानंतर इथं त्यांनी बैलगाडी, बग्गी, घोडागाडी असं इथं ठेवलेलं आहे बघा सगळं. आता तुम्ही पुढं बघू शकताय. आता या कारपासून कार गाडीचे कलेक्शन चालू झालेलं आहे बघा. आणि प्रत्येक कारखाली त्याचे स्पेसिफिकेशन लिहून ठेवण्यात आलेलं आहे. आता आपण जी कार बघणार आहोत बघा ती महात्मा गांधी यांनी यूज केलेली आहे बघा. जेव्हा महात्मा गांधी कर्नाटकमध्ये आले होते तेव्हा ही कार त्यांना वापरण्यासाठी दिली होती. आता त्याची संपूर्ण माहिती इथं खालती लिहिलेली आहे बघा. आणि या साईडला गाडीचे पूर्ण स्पेसिफिकेशन लिहिण्यात आलेले आहेत. आता ही पण एक युनिक कार आहे बघा, कारण पाठीमागे जे फोटो लावलेले आहेत राजा महाराजांचे, त्यांनी ही कार यूज केलेली आहे. आता आपण जी कार बघत आहोत ती विष्णुवर्धन यांची कार आहे बघा. त्यांचा पोस्टर तिथं लावलेला आहे त्यांच्या कारसोबत. हे कर्नाटकचे एक फेमस ॲक्टर आहेत. त्यानंतर इथे एक आर्मी ट्रकसुद्धा ठेवण्यात आलेला आहे बघा. आणि जर तुम्हाला खरंच विंटेज कार कलेक्शन आवडत असेल तर तुम्ही payana या म्युझियमला नक्की व्हिजिट करा, कारण इथं खूप विंटेज कार ठेवण्यात आलेले आहेत. आता या व्हिडिओमध्ये सगळ्या कार दाखवणे शक्य नाही, त्यामुळे मी मेन मेन कार दाखवलेल्या आहेत. जर तुम्हाला खरंच इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की या म्युझियमला व्हिजिट करा.